गेल्या 25 वर्षापासून एका तलावामुळे त्रस्त असलेल्या या कुटुंबाला प्रशासनाकडून कोणतीही मदत मिळत नाही. काय आहे संपूर्ण प्रकरण आणि का होत आहे शेतकऱ्याचं नुकसान, पाहूया या विशेष रिपोर्टमध्ये.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील चौगान गावातील ही घटना आहे. मौजा चौगान सर्वे क्रमांक 48 मध्ये राजेश नाकाडे यांचं शेत आहे. या शेताला लागूनच जपाळेश्वर तलाव आहे. दरवर्षी पावसाळ्यात आणि भात शेतीच्या वेळी या तलावातील पाणी शेतात शिरतं आणि उभ्या पिकाचं मोठं नुकसान होतं. गेल्या 25 वर्षांपासून हा त्रास सुरू आहे. पीडित शेतकरी राजेश नाकाडे यांनी या समस्येबद्दल अनेकदा रामटेकचे तहसीलदार, जिल्हा परिषद लघु सिंचन विभाग आणि ग्रामपंचायतीकडे तक्रार केली आहे. मात्र पाटबंधारे आणि महसूल विभागाच्या दुर्लक्षांमुळे त्यांना कोणत्याही प्रकारची मदत मिळाली नाही. एका शेतकऱ्याची ही व्यथा नाही, तर या समस्येने गावातील इतर अनेक शेतकरीही त्रस्त आहेत. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देऊन शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी जोर धरत आहे.
मंजुळीबाई नाकाडे याची शेती मीनं ठेक्यामध्ये केली आहे 70,000मध्ये, पण मीनं लागवड 1.5 लाखाची लागवड केली. या लागवडीमुळे पाणी भरल्यामुळे हे माझी फसल नुकसान होऊन राहिली आहे. तलावाच्या ओव्हरफ्लो पाणी नाही जात म्हणून सान माझी नुकसान होऊन राहिली आहे. न तो जो ओव्हरफ्लो आहे तो बंद केला आहे, ते पाणी नाही जाऊन राहिला म्हणून सान माझ्या शेतीत पाणी भरलं आहे. माझी शेती पुरी सडून राहिली आहे. कमीत कमी कंबरभर पाणी आहे माझ्या शेतीमध्ये. पुरं पाणी निघून नाही राहिलं आहे बंद असल्यामुळे.
आता तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी एवढीच आहे, नाही ओव्हरफ्लो काढून द्या, नाही तर माझ्या शेतीतली फसल भरून द्या नुकसान.
माझी शेती मौजा चौगान येथे साजा क्रमांक 48 या क्रमांकाची जपाळेश्वर तलावाला लागून माझी शेती आहे. तलावात जास्त पाणी भरल्यामुळे तो पाणी रिटर्न माझ्या शेतात जमा होऊन माझ्या शेतातील धान पिकाचे पूर्ण नुकसान झालेले आहे. मागील 20 वर्षापासून माझे वडील सुद्धा हे तहसील कार्यालय व जिल्हा सिंचन विभाग यांच्यासोबत पत्रव्यवहार करतात, परंतु शासनाने याची कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. यावर्षीसुद्धा मी 13 जुलै 2025ला जिल्हा परिषद लघुसिंचन विभाग यांना तसेच तहसीलदार साहेब यांना पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु शासनाची कोणत्याही प्रकारची अजूनपर्यंत उपाययोजना झालेली नाही. आणि आज माझ्या शेतामध्ये माझ्या कंबरवर पाणी जमा झालेलं असून माझ्या शेतातील धानाचे पीक पूर्ण सडण्याच्या मार्गावर आहे. करिता माझी शासनास ही विनंती आहे की तलावातील पाणी हे खाली करून माझ्या शेतातील पिकाचे नुकसान होणार नाही याची खबरदारी घ्यावी व भविष्यात माझ्या शेतात तलावाचे पाणी जमा राहणार नाही याकरता तलावाचे पाणी निघण्याची कायमची व्यवस्था करावी.
रामटेक तालुक्यातील शेतकऱ्याची ही समस्या गंभीर आहे. गेल्या 25 वर्षापासून सुरू असलेल्या या त्रासाकडे प्रशासनाचं दुर्लक्ष का होत आहे, हा एक मोठा प्रश्न आहे. आता तरी प्रशासन या शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेऊन त्यांना न्याय देईल अशी आशा आहे.